नेहमीपेक्षा ही वडी चवीला तर बर्फीप्रमाणे अप्रतिम होते, जिभेवर ठेवताच विरघळते. कमी वेळ आणि खूप कमी मेहनतीमध्ये तिळाची वडी कशी बनवायची ते बघूयात. त्यासाठी इथे मी तीळ आणि गूळ वजनी सारख्या प्रमाणात घेतले आहेत. पाव किलो तिळासाठी पाव किलो गूळ. तुम्हाला हे वाटी किंवा कपने घ्यायचे असेल तर एक वाटी तिळासाठी पाऊण वाटी गूळ घ्या. आणि हे बघा, गूळ अशा प्रकारे बारीक चिरून घ्या. हे तीळ मी आधीच छान खमंग खरपूस भाजून घेतलेत. तर तीळ भाजल्यानंतर पूर्णपणे थंड होऊ द्या. हे तीळ मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेत. खूप बारीक न करता एक दोनदाच फिरवून ह्या प्रकारे जाडसर ठेवा. आता यामध्ये मी गूळ घालून पुन्हा हे मिक्सरला फिरवून घेत आहे. गूळ घातल्यानंतर मिक्सर एकसारखी न फिरवता पल्स मोडवर म्हणजेच चालू बंद करत ह्या प्रकारे छान मिक्स होईपर्यंत फिरवून घ्या. ह्या प्रकारे फिरवून घेतल्याने तीळ आणि गूळ दोन्ही एकमेकांमध्ये व्यवस्थित एकजीव होतात आणि गुळाचे काही खडे असतील तर ते सुद्धा छान बारीक होतात. वडीचं मिश्रण तयार करण्याआधी प्लेटला आणि एका वाटीला तूप लावून ठेवा, म्हणजे आपल्याला घाई होत नाही. तर आता कढईमध्ये मी दोन टीस्पून तूप घातले. तूप वितळल्यानंतर यामध्ये मी तिळगुळाचं मिश्रण घातलं. तर हे घातल्यानंतर एकसारखं हलवत राहा आणि गॅसची फ्लेम बारीक ठेवा. साधारण दोन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता गूळ वितळायला सुरुवात झाली आहे. आता यामध्ये मी दोन टीस्पून दूध घालत आहे. दुधाऐवजी तुम्ही पाणी सुद्धा घालू शकता, परंतु दूध घातल्याने वडी खुसखुशीत तर होतेच आणि चव सुद्धा खूप छान येते. लक्षात घ्या, इथे दूध घालताना खूप जास्त घालायचे नाही. दूध जास्त झाले तर हे मिश्रण पातळ होऊन ते शिजवायला आपल्याला भरपूर वेळ लागतो आणि भरपूर वेळ लागल्याने आपल्या वड्या सुद्धा चिवट होतात. आणखी महत्त्वाचं म्हणजे इथे आपल्याला साधाच गूळ घ्यायचा आहे. साध्या गुळाऐवजी तुम्ही चिकीचा गूळ घेतला तर त्याने सुद्धा वड्या चिवट होतात. दूध घातल्यानंतर तीन ते चार मिनिटांमध्येच मिश्रण ह्या प्रकारे ओलसर होते. यापेक्षा जास्त शिजवले तर आपले मिश्रण कोरडे होऊन त्याच्या वड्या करता येणार नाही, म्हणून जास्त न शिजवता आता यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पूड घातली. आता सुद्धा गॅस मी बंद केला नाही, तर वेलची पूड छान मिक्स केल्यानंतरच गॅस बंद करून लगेच हे मिश्रण तूप लावलेल्या प्लेटवर घाला आणि वाटीने एकसारखा करा. तर हे करताना हलक्या हाताने न करता छान दाबून दाबून करा, त्यामुळे वड्या भुसभुशीत न होता काढताना सुद्धा त्या अजिबात तुटत नाहीत. मिश्रण थंड झाले तर ते कोरडे व्हायला सुरुवात होते, त्यासाठीच प्लेटला आणि वाटीला ह्या प्रकारे तूप लावून ठेवा आणि गॅस बंद केल्यानंतरची प्रोसेस अगदी पटापट करा. तर पाच मिनिटानंतर हे मिश्रण थोडे थंड झाले आहे. तुमच्या आवडीच्या शेपमध्ये कापून घ्या. तर ह्या प्रकारे कट करून घेतल्यानंतर वड्या लगेच प्लेटमधून काढू नका. आता हे पूर्णपणे थंड होऊ द्या.
तर पूर्ण थंड झाल्यानंतर हे बघा वड्या पटापट निघतात. गुळाला वेगळं न वितळवल्याने ह्या वड्या बनवायला अर्थातच खूप कमी वेळ लागतो आणि गुळासोबत तीळ परतून घेतल्याने ह्या वड्यांना अगदी बर्फीसारखा टेस्ट येतो. करून बघा आणि कशा झाल्या ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर नेहमीपेक्षा थोड्या वेगळ्या पद्धतीने केलेल्या तिळाच्या वड्या तुम्हाला आवडल्या असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.